नमस्कार मंडळी, नुसतं नावाने देखील घरातली मंडळी नाक मुरडतात, मग भाजी खायची तर लांबची गोष्ट. आज आपण चिंच, गूळ, साखर, लिंबू, मीठ किंवा कारली न शिजवता देखील अतिशय मस्त झटपटीत चमचमीत ही भाजी बनवणार आहे. आणि हे कारले अजिबात म्हणजे अगदी थोडीसुद्धा देखील कडू भाजी होणार नाही, इतकी साधी सोपी रेसिपी आहे. नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल, नक्की ट्राय करून बघा. ते बारीक मी 4 आकाराची कारली घेतलेली आहेत किंवा छोटी आकारातली 4 कारली घेतलेली आहेत. जास्त निबर देखील कारली येथे घ्यायची नाहीत, बारीक याचे काप करून घ्यायचे. बघा याप्रमाणे अगदी पातळ असे गोल काप करून मी घेतलेला आहे. त्याच पद्धतीने सगळी कारली आपण कापून घेणार आहे. फक्त येथे की खूप निबर कारली नसावी, थोडी छोट्या आकारात असावी आणि जास्त पांढऱ्या कलरचीच कारली शक्यतो ते घ्यायची, यामुळे ते चवीला देखील खूप छान लागतात. नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीची कारलीची भाजी केली तर घरातली मंडळी नक्कीच नाक मुरडतात आणि ही भाजी अजिबात घरातली मंडळी किंवा लहान मुलं देखील खात नाहीत. तर आज आपण ही भाजी अगदी 1% देखील कडू होणार नाही अशी मी तुम्हाला 100% खात्री देते. आणि घरातली मंडळी मागून मागून ही कारल्याची भाजी 100% खातील अशी खात्री देखील देते. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ही रेसिपी तुम्हाला 100% आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता एका मिक्सिंग बॉल घेतला आहे आणि याच्यामध्ये कारली हे कट केलेले घालून घेतलं, चिमूटभर मीठ घातलेलं आहे, अंबारी मिरची पावडर 1 चमचा घालून घेतलेले आहे. ही मिरची तिखट नसते, फक्त याला रंग येतो. तुम्हाला जरी भाजी थोडी तिखट हवी असेल तर तुम्ही थोडं तिखट मिरची पावडर देखील वापरू शकता. 1 चमचा मी ते धना पावडर वापरलेले आहे आणि अर्धा चमचा हळद वापरलेले आहे. आता हे सगळं साहित्य वापरल्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप फक्त बेसन पीठ वापरणार आहे. अर्धा कप बेसन पीठ वापरल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं तेल देखील आपण वापरणार आहे, 2 चमचे तेल वापरणार आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे फक्त तेल घालून घेणार आहे आणि हे छान मिक्स करून घेणार आहे. ही भाजी अतिशय वेगळी आणि मस्त आहे. टिफिनसाठी तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्ये तयार करून घेऊ शकता आणि मुलं देखील आवडीने खातील. आणि ही भाजी खाल्लीच पाहिजे. शरीरामध्ये असणारं पित्त या भाजीमुळे नक्कीच जळतं आणि शरीरामध्ये कारल्याची भाजी कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी खाल्ली पाहिजे. आता हे सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहे. हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक फोडीला बेसन पीठ देखील लागलं जातं आणि छान मिक्स होतं. कारलं थोडंसं ओलसर असतं त्यामुळे आणि तेल आपण घातल्यामुळे ते पूर्ण याला सगळीकडनं लागू शकतं. आणि थोडंसं अगदी 3 ते 4 चमचे फक्त पाणी घालायचं आणि याच्यामध्ये हे मिक्स करून घेणार आहे. ओलसर पूर्ण झाल्यानंतर आपण जास्त पातळ देखील करणार नाही, फक्त पाणी घालून छान मिक्स करून घेणार आहे. याप्रमाणे बघू शकता, साधारण मला 3 ते 4 चमचेच फक्त इथे पाणी लागलेलं आहे. छान मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. या पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ते.
अतिशय साधी सोपी रेसिपी अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते. अजिबात कारलं हे कडू होत नाही, 100% मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. गॅसवरती एक कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम केले आणि याच्यामध्ये एक एक हे कारल्याचे काप घालून मस्त खरपूस रंगाईपर्यंत तळून घ्यायचे. गोल्डन मंद गॅसवरती गोल्डन रंगाईपर्यंत खरपूस असे हे तळून घेतलेले आहेत काप. अतिशय मस्त झटपटीत अशी हेल्दी हे तुम्ही याला आता काय नाव आहे याचं हे कमेंट करून नक्की सांगा. कारल्याची भजी म्हणा किंवा कारल्याची कुरकुरीत अशी भाजी येथे तयार झालेली आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडते व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बघा तोडून दाखवते किती मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली आहे.